तेलंगणा राज्यातील वारंगल जिल्ह्यात हनमकोंडा आणि वारंगल शहरांच्या मध्यभागी असलेल्या एका डोंगरावर वसलेले भद्रकाली मंदिर हे एक अत्यंत प्रसिद्ध व प्राचीन धार्मिक स्थळ आहे. हे मंदिर देवी भद्रकालीला, म्हणजे देवी कालीचे उग्र रूप, समर्पित असून त्याची ऐतिहासिक व धार्मिक महती अतिशय मोठी आहे. इतिहासानुसार या मंदिराची स्थापना चालुक्य वंशातील राजा पुलकेशीन द्वितीय यांनी इसवी सन 625 साली केली. पुढील काळात काकतीय राजांनी या मंदिराला विशेष महत्त्व दिले आणि देवी भद्रकालीला आपली कुलदेवी मानले. त्यामुळे काकतीय राजवटीत या मंदिराचा मोठ्या प्रमाणावर विकास झाला. मंदिरातील देवी भद्रकालीची भव्य दगडी मूर्ती हे येथील प्रमुख आकर्षण आहे. मूर्तीचे कलात्मक सौंदर्य, तेजस्वी रूप आणि ऐतिहासिक शिल्पकलेचा उत्कृष्ट नमुना भाविकांचे लक्ष वेधून घेतो. मंदिर परिसरात असलेले भद्रकाली तलाव म्हणजे भद्रकाली लेक हे देखील पर्यटक आणि भाविकांसाठी आकर्षणाचे केंद्र आहे. या मंदिराचा एक विशेष ऐतिहासिक संदर्भ म्हणजे कोहिनूर हिऱ्याशी असलेला संबंध. दंतकथेनुसार जगप्रसिद्ध कोहिनूर हिरा कधीकाळी देवी भद्रकालीच्या डाव्या डोळ्यात स्थापित करण्यात आला होता, अशी मान्यता आहे. ही कथा मंदिराच्या ऐतिहासिक महत्त्वात भर घालते. आजही भद्रकाली मंदिर हे श्रद्धा, इतिहास आणि सांस्कृतिक वारशाचे प्रतीक मानले जाते. दरवर्षी हजारो भाविक व पर्यटक येथे दर्शनासाठी येतात आणि देवीच्या चरणी नतमस्तक होतात.